नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाडीबीटी योजनेअंतर्गत राबवली जाणारी शेततळे योजना, या योजनेसाठी जर का तुम्ही अर्ज केले असेल तर महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर परंतु त्याआधी जर का चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर बघा, शेततळे योजनेसाठी जर का तुम्ही अप्लाय केलं असेल तर त्यासाठी शासनातर्फे इथं मान्यता देखील देण्यात आलेली आहे. जसं की आता मे जूनमध्ये हे मान्यता देण्यात आलेली आहे, परंतु आता जोरदार पाऊस असल्यामुळे आता 2025 मध्ये पाऊस आहे मित्रांनो, पावसाचे 2-3 महिने असल्यामुळे जसं की 2026 मध्ये जानेवारी 2026 पर्यंत हे योजनेचे जे काही पात्र लाभार्थी असणार आहे त्यांच्या यादीमध्ये जसं की त्यांना शेततळे दिले जाणार आहे मित्रांनो. यादी आलेली आहे आणि यादी जसं की अप्रुव्हल देखील आलेला आहे मित्रांनो. परंतु त्यांना जसं की पाऊस असल्यामुळे हे 2-3 महिने जे काही असणार आहे, जून महिन्यापासून आता पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो, तर हे 2-3 महिने वाढून म्हणजे पाऊस संपल्यानंतर जानेवारीमध्ये त्यांना शेततळे योजनेचा इथं सुरुवात करण्यात येणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीची तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती होती. शेततळेसाठी तुम्ही अप्लाय केलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही आपल्या व्हिडिओला बघत आहात ते देखील तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर अशा पद्धतीची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.